नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात 7 Star News. किसान नागरी पतसंस्थेने सर्वसामान्य लोकांचे हित बघून आर्थिक पुरवठा करत गोरगरिबांना पतवान बनवण्याचं काम केलं असल्याचे गौरव उद्गार क्रांतीदूत संघाचे चेअरमन किरण लाड यांनी व्यक्त केले. किसान नागरी पतसंस्थेच्या 28व्या वार्षिक सर्वसाधारण सभेत ते बोलत होते. यावेळी गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आलाय. यावेळी पाहुयात काय म्हणालेत किरण लाड.
आम्ही लहानपणी बघायचो, वाईट दिवस बघितलेले माणसावर. गावात तीनच संस्था असायच्या होत्या, एक ग्रामपंचायत, दुसरी विकास सोसायटी आणि तिसरी बँक, सत्तेजी बँक. सत्तेजी बँकेचे ते मर्यादित सभासद असायचे. ग्रामपंचायतीला काही ग्रामसभा त्यावेळेला असायचीच नाही, फक्त विकास सोसायटीचे जनरल मीटिंग असायची. मोठा गोंधळ असायचा नाही अंतर्भाव त्या ठिकाणी. अगोदर महिना 15 दिवस त्या जनरल सभेची तयारी चालायची. कोणी म्हणायचं हे मांडूया, कोणी म्हणायचं ते मांडूया, कुणाला कळायचंच नाही. काय कळणारे मला वाटते एक 2-3 माणसं, 2-3 सेक्रेटरी ह्या गावातून गेली. कवा काय घोळ झाला हे सुद्धा कळालं नाही. आणि घोळ का झाला आणि कसा झाला हे कळायलाच आम्हाला 4-5 वर्ष गेली. ताळेबंद म्हणून आत्ता मला वाटते की संतोष बाबर यांनी सरळ सरळ वाचून दाखवला. ताळेबंद काय वस्तू होती त्यावेळेस कळायचं नाही. आणि अशा या गावामध्ये काही नव्हतं, माणसांची पतच नसायची आणि पत नसणाऱ्या माणसाला पतपुरवठा करणाऱ्या संस्था बी नसायच्या. जिल्हा मध्यवर्ती बँक मला वाटते रामानगरला शाखा होती. आणि बापूंच्या डोक्यात आलं की एक इरिगेशन करायचं इथं. आता हे आणलं जमीन विकायचं काय, काही जणांनी म्हटले, काही जण म्हटले बापूच पण करतेत नव्हता, जाऊ दे जमीन गेल्या तरी जाऊ दे, असून काय त्याचा उपयोग आहे. काहीतरी जिरायत पीक करण्यापलीकडे त्या जमिनीला किंमत नव्हती. माझ्या मत जोंधळ्याची ताटं असायची, 6 महिन्याचं पीक असायचं, त्याच्यानंतर झाला तर हरभरा नाही तर होत बी नव्हता. म्हणजे अशी परिस्थिती गावाची होती त्यावेळेला. भूविकास बँकेचं कर्ज त्यावेळेला सत्तेश्वर पाणी पुरवठा योजनेला दिलं आणि योजना झाली, फार चांगलं झालं. मळे फुलले, माळं होती ती मळे झाले. आणि त्याच्यानंतर बसवेश्वर झाले, गणेशवाडी झाली, संस्था बी वाढल्या. प्रत्येकाला वाटायला लागले की नाही, पण चांगल्या संस्था बी मधल्या काळात भरपूर झाल्या, पीक चांगलं आलं, पण चांगल्या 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 संस्था फार कमी आहेत.
आणि आमची तर कुठेच पत नसायची. आम्हाला मंगळवारचा आम्ही कॉन्ट्रॅक्ट धंदा करायचो, करायचं काय आता, उपयोगी साधन काय नसायचं. मला वाटतं राजाभाऊची पोल्ट्री होती तर राजाराम विठ्ठल पवार यांची, आणि मंगळवाराला की बाजारला पडूची लोक कामाला होती, त्या कामाला पैसे आणि त्याच्या अंड्याचे पैसे घेऊन यायचो, पुन्हा आठवडाभर फेडायचं. ही अशी परिस्थिती होती. पण आज अशी एक समाधानाची गोष्ट वाटते, माझ्याकडे गुंड्या करणारी माणसं कोणी येत नाहीत, जे परतफेड चांगल्या पद्धतीने करणार आहेत अशी माणसं येतात. मला कुठेतरी सांगा तात्पुरतं कर्ज उचलतोस का? गरज असेल तर माणसाने कर्ज उचलावं, नाहीतर स्वतःच्या पैशाने स्वतःचा प्रपंच करावा, स्वतःच्या कष्टाने करावा. मग 10 रुपये आपण व्याज फेडणार आहे तर 10 रुपये जर त्याला 12 रुपये मिळाले पाहिजे, तर धंदा तर करण्यात काय अर्थ आहे? 10 रुपये ज्या वेळेला परत कर्ज परतफेड करणार आहे तर 8 रुपये मिळकत असेल तर तो न केलेला धंदा बरा. आणि मला वाटते ह्या शिकवणी सगळ्या अनिल भाऊच्या पतसंस्थेत दिल्या गेल्या. इथं टीम वर्क आहे, सगळी बसलेली असतात. सकाळी वाटलं की तिथं आमच्या बोर्डिंग सारखा सगळे एकत्रित बसलेले असतात. तिची परतफेडीची क्षमता बी बघतात, आहे का बाबा, नाही तर कशाला उगाच काढतोस. आणि मला वाटतं की आम्ही कोणाचं पाठवले की आम्ही जबाबदारी घेतो, एखादे राहिले बी असेल अनिल भाऊ, पण बऱ्यापैकीच परतफेड करतात. आणि मला सांगावंसं किरदादा सांगावंसं वाटतं, खास करून या गावामध्ये शेतकऱ्यांनी शेती पिकवली, शेतीच्या उत्पन्नातून घरदारं झाली, चांगले झाले, काहीतरी द्राक्षबागा झाल्या. पण मला वाटतं की थोडंसं कर्ज पुरवठा, कर्ज परतफेडीची क्षमता आपली कमी झाली म्हटलं पाहिजे, थकबाक्या वाढायला लागलेले आहेत. पण दुसरी बाजू असे की बापू एकदा म्हणायचे, श्रमाला प्रतिष्ठा येणार, आणि ती श्रमाला आज प्रतिष्ठा आली. आणि श्रम करणारा माणूस, पाट्यावर झोपड्यात राहणारा माणूस या ठिकाणी कुणाच तरी गुंठा 2 गुंठ प्लॉट घ्यायला लागला आणि तो मला वाटतं कर्ज काढायला लागला, ती परतफेड करण्याची त्यांची क्षमता चांगली आहे असं म्हटलं पाहिजे. अनिल भाऊकडे मला वाटते जे जे म्हणजे बाहेरचे लोक आले त्यांना जेवढी माणसं दिली 30-35 लाख आहे. मला आजच मोरे सर म्हटले, त्यांना अनिल भाऊला प्रश्न पडला की यायचं कशावर, माणसं तर पैसे बरोबर फेड करतात. मोरे सरांना म्हटले तुमच्याच नावावर घ्या, कारण तुमचाच फक्त दोन गुंठे जमीन आणि घर आहे. त्याच्या नावावर कर्ज देऊन त्यांना वाटलं ते परतफेड झाले. आज मला वाटतं की मोरे सर माझ्याबरोबर होते, त्यांनी मला सांगितलेला हा विषय आहे. म्हणजे याचा अर्थ असा की पथहीन माणसं पथवान ह्या गावामध्ये बनायला लागलेले आहेत. की दादा आपण आता पथहीन बनायला लागलो, ह्या वर्षाचा गोष्ट थोडासा विचार केला पाहिजे. शेतीचं उत्पन्न शेतकऱ्याच्या मालाला दर मिळत नाही ही बरोबर वस्तुस्थिती आहे. पण आपल्या शेतीवर किती खर्च करायचा आणि उत्पादन खर्च वाढवायचा का कमी करायचा हे आपण ठरवायचे. बाहेरचे लोक येऊन इथे ह्या ठिकाणी, आजच मी बोललो कुंडलिक नाना म्हटलं तर ही प्रबोधनाची गरज आता वाटायला लागलेली आहे.
तो माणूस येऊन इथं येऊन तुमच्या शेतीवर काय काबाड कष्ट करून तो करते, इथं आपल्या स्वतःच्या घर चांगलं बांधू शकतोय, घरात POP fan TV बसवू शकतोय. आणि आपले घर तसंच पडायला लागलेले आहे. शासनाचं अनुदान आणि कर्जमाफी कुठे येणार नाही. फसवी घोषणा असते. कधी एकेकाळी मागं झाली, प्रत्येक वेळा इलेक्शन आले की वाट बघतायत. सोसायटी आत्ता मला वाटते थकबाकीत गेल्या. आणि अशा परिस्थितीत आता शेतकरी आमचा निघाला आहे. पतसंस्थांनी सुद्धा त्यांना कर्ज दिलेले आहे, पण कर्ज परत पडत पडत होतील अशी परिस्थिती आता वाटत नाही आहे. त्या गोष्टीचा थोडासा विचार केला पाहिजे. अनिल भाऊंच्या पतसंस्थेचा वसूल फार चांगला आहे, अत्यंत चांगला. किती 87 का 97 92% वसूल आहे. 38 कोटीच्या ठेवी, एवढं मोठं भाग भांडवल तिने उभा केलं चांगलं. जे 1 कोटीमध्ये त्यांचं 40-41 लाखाचं भांडवल दिसते. वाढत प्रत्येक वर्षाला वाढत होते, 5-6 लाखांना भाग भांडवल वाढलं. आणि गरुड झेप चांगली त्यांची आहे. त्या ठिकाणी सभासदांच्या एक वेळा असा होता की सत्कार कुठं तर पंचायतीच्या इथंच केला जात होता. शाळेत अग्रेसर तर संस्थांमध्ये त्या संस्थांच्या असलेल्या सभासदांची मुलं जर चांगल्या पद्धतीने कुठं त्यांचं प्रावीण्य मिळत असेल किंवा सभासदांचं कुठं सेवानिवृत्ती झाली असेल शिवाजीदादांसारखं, त्यांचे सत्कार या ठिकाणी होतो, त्यांचा बहुमान इथे केला जातो. ही चांगला उपक्रम या संस्थेने राबवला आहे. आणि अशाच पद्धतीने ह्या संस्थेची प्रगती तुम्ही व्हावं. फक्त तुमची नजर कुणाला लागू, तुम्हाला कुणाची नजर लागू नये. कारण आमच्याकडे एक आमचे म्हणजे थोडंसं असतंच राजकारणामध्ये, आणि ते राजकारणामध्ये काही ह्यो पक्षाचा आहे ते पक्षाचा, इथं पक्ष पार्टी जात पात भाग विभाग कोणी नाही आणलं तर मला वाटतं की तुमच्यात कुठं कुणाला नजर, कुणाची नजर तुम्हाला लागणार नाही.
जे सभासद राहिलेले आहेत 1050 रुपये आपल्या शेअर्सची किंमत आहे. त्या शेअर्सची किंमत 1000 भरल्यानंतर त्या येणाऱ्या शेतकऱ्याला रोपं बुकिंग करता येतात. जैन, समृद्धी, सह्याद्री आणि रायजन शाईन या चार कंपनीची आपण रोपं बुकिंग घेतो. त्या कंपनीची रोपं तुम्हाला पोच देतो. त्याचबरोबर त्याच्यासाठी उत्पन्न निघेपर्यंत त्याला कन्सल्टिंग सुद्धा देतो. तर अशा प्रकारे केळी आणि ऊस या दोन पिकाचा जर आपण समन्वय साधला तर कोल्हापूर जिल्ह्यामध्ये जी आर्थिक उत्क्रांती झाली ती सुद्धा आपल्या परिसरामध्ये होईल. त्यासाठी असणाऱ्या निम्म्या शेतामध्ये केळी घ्या, निम्म्या शेतामध्ये ऊस घ्या, कारण द्राक्ष करणं आता परवडणारं राहिलेलं नाही. द्राक्ष हे आता जुगारागत झालंय. त्यामुळं आपण या फार्मर्स प्रोड्युसर कंपनीच्या मार्फत ज्या ज्या काही आपल्याला सुविधा देता येतील त्या आपण देणार आहोत. आणि या ठिकाणी या फार्मर्स प्रोड्युसर कंपनीच्या माध्यमातून आतापर्यंत 3 ते 4 आपण लेक्चर घेतलेले आहेत. त्यानंतर जाचक पॅटर्न म्हणून बारामतीला एक जाचक पॅटर्न आहे, तो स्वतः आम्ही 2 दिवस थांबून तिथं जाचक पॅटर्न बघून आलो. एकूणच या सगळ्या कामाचा हेतू एकच आहे की आपल्या सगळ्यांची आर्थिक उन्नती झाली पाहिजे आणि ती आर्थिक उन्नती होण्यासाठी आपली फार्मर्स प्रोड्युसर कंपनी तुमच्या पाठीशी कायम उभा राहील. जसं आज किसान नागरी सहकारी पतसंस्थेच्या 28व्या वार्षिक सर्वसाधारण सभेसाठी आपण एक घोषणा करूया की 51 कोटीचं टार्गेट आपण पूर्ण करणार आहोत आणि त्यासाठी आपल्या सगळ्यांची इथं माझ्यासमोर बसलेले सर्व सहकारी, मी नावं कुणाचीच घेतली नाहीत.
यावेळी अहवाल वाचन किसान पतसंस्थेचे मॅनेजर संतोष बाबर यांनी केलंय. यावेळी संस्थेचे सर्व संचालक, सभासद व कर्मचारी वर्ग उपस्थित होता. Laxman Patil, 7 Star News, Ishwarpur.